शिवनी भोडकी ग्रामपंचायत हद्दीतील किरणापूर गावात एका अठरा वर्षीय तरुणाचा कालव्यात मृतदेह सापडल्यापासून गावात तणावाचे वातावरण आहे. स्थानिक सूत्रांच्या माहितीनुसार मृत्यूपूर्वी त्याने मोठ्या प्रमाणात दारू पिली असल्याची चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर काही प्रसारमाध्यमांमध्ये वृत्त आले की किरणापूर गावात अवैध दारू विक्री सुरू असून त्याला स्थानिक सरपंच व पोलिसांचा आशीर्वाद आहे. मात्र या सर्व आरोपांवर किरणापूर गावचे सरपंच विजय भुरे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली.
मी विजय भुरे, शिवनी ग्रामपंचायत सरपंच. किरणापूर हे गाव शिवनी ग्रामपंचायतमध्ये येते, गट ग्रामपंचायत असल्यामुळे. आणि माझ्या गावात किरणापूर येथे दहा दहा वर्षापासून दारू विक्री बंदी आहे आणि पत्रकारांना हे चुकीची माहिती दिली आहे की दारू विकतात आणि सरपंच हा त्या दारू विकणाऱ्याला सहकार्य करते आणि पोलिसांना सोबत त्यांची साठगाठ आहे. ही चुकीची माहिती आहे.
भुरे यांनी पुढे गंभीर आरोप करताना सांगितले की काही लोक पत्रकारांना चुकीची माहिती पुरवून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र पत्रकार परिषदेत सरपंच संघटनेचे अध्यक्ष आशिष मासुरकर यांनी सांगितले की तालुक्यातील सर्व सरपंच आपापल्या गावात दारूबंदीसाठी प्रयत्न करत आहे. याकरिता पत्रकारांनी सहयोग करावा अशीही विनंती त्यांनी यावेळी केली.
ज्या सरपंचांनी आपल्या गावामध्ये सी- किरणापूरमध्ये मागील दहा वर्षापासून दारूबंदी आहे, तर तिथं दारू विक्री होते हे शक्यच नाही आहे. आता बाहेरून दारू पित असेल आणि गावामध्ये येऊन तो काही अनुचित घटना घडत असेल, त्यासाठी सरपंच दोषी नाही आहे.
Garja Maharashtra twenty four news या प्रकरणाकडे सुरुवातीपासूनच गंभीरतेने पाहत आहे. आमचं काम केवळ एका बाजूचं चित्रण दाखवणे नाही, तर सत्याच्या सर्व पैलू जनतेसमोर ठेवणे आहे. त्यामुळे ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी आम्ही स्थानिक सूत्रांची माहिती व लोकांच्या शंका मांडल्या होत्या आणि आता संबंधित सरपंचांनी पत्रकार परिषदेत सांगितलेल्या स्पष्टीकरण देखील तितक्याच स्पष्टतेने मांडत आहोत. युवकाच्या मृत्यूमागील नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. मृत्यूपूर्वी त्याने मद्यव्यसन केले होते किंवा नाही आणि गावात अवैध दारू विक्री खरंच होते का, हे सर्व केवळ अधिकृत चौकशीतूनच स्पष्ट होईल. Garja Maharashtra twenty four news या प्रकरणातील प्रत्येक घडामोडीवर लक्ष ठेवून असून सत्य जनतेसमोर आणण्याचे काम प्रामाणिकपणे करत राहील. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.